नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या अगोदरच्या आपल्या फेब्रिक पेंटिंगच्या क्लासमध्ये मी तुम्हाला हे कमळ कशा प्रकारे आपल्या कपड्यावरती पेस्ट करायचे ते दाखवलेलं आहे आणि आजच्या या क्लासमध्ये मी तुम्हाला याला पेंटिंग कसं करायचं हे दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर कमळ कशा प्रकारे पेंट करायचं हे जर बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आज मी तुम्हाला इथे आपण कुठले कुठले कलर यूज करू शकतो कमळासाठी ते सांगणार आहे आणि हे पेंटिंगसुद्धा करून दाखवणार आहे. त्याचबरोबर अजून खूप सारे याचे हे असतात. आता बघा, आता कमळ आहे आणि हा जो कपडा आहे हा डार्क कलर आहे, ठीक आहे. तर डार्क कलरवरती काय करायचं आहे, लाईट कलरवरती काय करायचं, या अगोदर जर जेव्हा मी तुम्हाला दाखवलं आहे कमळ तर लाईट कलरचा जो कपडा होता त्याच्यावरती दाखवला आहे. आता डार्क कलरचा जो कपडा आहे तर याच्यावरती कशा प्रकारे करायचं हे आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेले आहे फेब्रिक कलर. तुम्हाला पण बऱ्याचदा सांगितलेलं आहे मी की अशा प्रकारे हे फेब्रिक कलर मिळतात आणि तुम्हाला जर हे फेब्रिक कलर नाही मिळाले तर ॲक्रेलिकचे कलरही तुम्ही यूज करू शकता. तर यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला ब्रश वॉश करून घ्यायचा आहे. ठीक आहे, वॉश करून पुसून घ्यायचं आहे. त्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला आता व्हाईट कलर. तर हे बघा, इथे मी व्हाईट कलर घेतला आहे आणि जेवढा आपला कमळ आहे ना तर तो पूर्ण आपल्याला व्हाईट कलर देऊन घ्यायचा आहे. तर आता याच्या अगोदरच्या क्लासमध्ये मला जेव्हा आपला होता तर तेव्हा आपल्या एका मैत्रिणीने विचारलं होतं की तुम्ही हा ब्लाऊज पीस वॉश करून घेतला का? तर हो, आपल्याला जर फेब्रिक पेंटिंग करायचं असेल तर आपल्याला ब्लाऊज वॉश करूनच घ्यायचा आहे, तसं आपल्याला यूज करायचा नाही. तसंच जर आपण यूज केला तर कपडा कोरा असल्यामुळे कलरही जास्त लागू शकतो आणि आपला कपडाही भरत नाही, त्याच्यामुळे देखील कलर जास्त लागू शकतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला हा जो ब्लाऊज पीस आहे तो वॉश करूनच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कलर कमी लागेल. ठीक आहे, तर पूर्ण आपल्याला व्हाईट कलर देऊन घ्यायचा आहे आपल्या कमळाला.
तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला पूर्ण कमळ हा व्हाईट कलरने कव्हर करून घ्यायचा आहे, पूर्ण कमळाला व्हाईट कलर देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे काय करायचं ना ते मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर बघा आता आपण ते कलर पण आता कुठले कुठले कलर यूज करायचे ना ते पण मी पुढेच सांगते तुम्हाला. हे पूर्ण आपण अगोदर व्हाईट कलर जो आहे ना तो देऊन घेऊयात. तर मी हा आता राहिलेला देऊन घेते. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या कमळाला व्हाईट कलर देऊन घ्यायचा आहे. ओके, तर हे बघा इथे मी पूर्ण व्हाईट कलर लावून घेतलेला आहे आपला जो कमळ आहे ना तर याला. आता बघा तुम्ही इथे जो आपल्या आवडीप्रमाणे आता कमळ आपण आपल्या आवडीप्रमाणे कुठलाही कलर टाकू शकतो. ठीक आहे, तर इथे तुम्ही येलो कलर टाकू शकता, पिंक कलर तर टाकू शकता, अजून खूप सारे वेगवेगळ्या कलरचे तुम्ही हे कमळ टाकू शकता. इथे ब्लू कलर यूज करू शकता, ब्लू कलरचा पण कमळ खूप सुंदर दिसतो. अजून अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण इथे कलर हे करू शकता. ठीक आहे, तर इथे पूर्ण आपल्याला व्हाईट कलर मी लावून घेतलेला आहे. आणि आता आपण जो व्हाईट कलर आपण लावून घेतलेला आहे ना तर याच्यावरती आपण हा जो रेड कलर आहे हा टाकून घेऊयात. तर अशा प्रकारे जशी आपली पाकळी आहे ना तसंच आपण अगोदर एक एक पाकळी कवर करून घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने. अजून तुम्हाला जर आपले हे पेंटिंगविषयी काही प्रश्न पडत असतील तर तुम्ही मला विचारू शकता. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की तुम्हाला जर काही प्रश्न पडत असतील तर तुम्ही मला नक्की विचारा कमेंटमध्ये. आणि आपल्या मैत्रिणी विचारतातही भरपूर अशा म्हणजे भरपूर त्यांना क्वेश्चन पडतात, तर भरपूर आपल्या ताई आपल्या ज्या मैत्रिणी आहे तर क्वेश्चन करत असतात. परंतु आता एवढ्यामध्ये काय ना आपले बरेचसे क्लास चालू आहेत. आता आरीवर्कचे तर चालू आहेतच, परंतु त्याचबरोबर आपले रेडी रंगोलीचेही क्लास चालू आहे, ऑर्डरही चालू आहे. त्याचबरोबर अजून आपले आत्ता जस्ट मी चालू केलेले आहेत ते की ज्वेलरी मेकिंगचे, त्याचेही क्लास आपले चालू आहेत. त्याच्यामुळे आता मला कमेंट्स वाचायला वेळ मिळत नाही आहे एवढंच, नाहीतर तुमच्या कमेंट्सचं उत्तर मी कधीच असं होत नाही की देत नाही. नेहमी तुमच्या कमेंट्सचं उत्तर मी देत असते. ठीक आहे, तुम्ही फक्त मला विचारत चला, मला जसं वेळ भेटेल तसं मी तुमच्या कमेंट्सचं आन्सर देईल. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला इथे कलर देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा साईडने आपल्याला बॉर्डर जी आहे ना रेड कलरची ठेवायची आहे आणि आतमध्ये आपल्याला जरा लाईट पिंक कलर, जो बेबी पिंक म्हटला तरी चालेल, बेबी पिंक ठेवला तरी चालेल किंवा मग पिंक ठेवला तरी चालेल. आणि साईडने मात्र आपल्याला बॉर्डर डार्क ठेवायची. ओके, हे बघा अशा प्रकारे आता बघा रेडमध्ये पण किती प्रकार तयार होतात. हे बघा ही पण पाकळी वेगळी दिसते, ही पण पाकळी वेगळी दिसते, ही पण पाकळी वेगळी दिसते. तर अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर आता आपल्याला इथे डार्क करायचा, त्यामुळे आपण अजून कलर घेतला आहे.
आणि पाकळ्यांचं पण खूप वेगवेगळं आहे. मी तुम्हाला जसं की आपले सुरुवातीचे जे क्लास आहे ना, तर तुम्ही ती जर प्रॅक्टिस केली ना तर तुमच्या लक्षात येईल की आपण कशा प्रकारे हे कलर करू शकतो. आता आपण आपला जो फुलांना लाईट कलर असतो, तर काही फुलांना आतमधनं लाईट कलर असतो, काही फुलांना वरच्या बाजूने लाईट कलर असतो. तुम्ही बघा आणि थोडंसं फुलांचं निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल. जशी आपली पाकळी आहे ना तसंच आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. जसे जसे आपल्या पाकळ्या असतात तसं तसं आपल्याला कव्हर करायचं आहे. ठीक आहे, बघा किती सुंदर दिसतीये. मला आता सध्या व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ मिळत नाही, हे तुमच्या लक्षात येतच असेल, कारण आपले व्हिडिओज येत नाही आहे, बरेचसे कमी झालेले आहेत व्हिडिओ यायला. तर थोडंसं समजून घ्या आणि आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा, कारण बरेच व्ह्युअर्स जे आहे ते खूप कमी प्रमाणात झालेले आहे आपले जे क्लासेस चालू आहे ना, तर त्यामुळे. कारण आता ते क्लासेस आता खूप ताईंची इच्छा होती की क्लासेस घ्यायचे, आता सगळेच तर आपण यूट्यूबवरती घेऊ शकत नाही आणि सगळंच फ्रीमध्ये शिकवायचं यूट्यूबवरती तसंही जमत नाही. तर त्यामुळे मी रेडी रंगोलीचे आणि आपले जे ज्वेलरी मेकिंगचे आहे त्याचे क्लासेस चालू केलेले आहे. तुम्हालाही कुणाला जर क्लास करायचे असतील तर तुम्हीही करू शकता क्लास. आपला वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करून तुम्ही क्लास जॉईन करू शकता. आपल्या अजूनही बॅच चालू आहे आणि आपले जे ज्वेलरी मेकिंगचे क्लास आहे तर ते 1 सप्टेंबरपासून चालू होणार आहे. तुम्हाला जर कुणाला इच्छा असेल ज्वेलरी मेकिंगचे क्लास करायचे, आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये असलेला बिझनेस म्हणजे ज्वेलरी मेकिंग आहे. सध्या म्हणजे आता सध्या खूप ट्रेंड आहे आणि त्याचबरोबर आपली जी रेडी रंगोली आहे ना, तर या बिझनेस पण हा पण खूप ट्रेंडमध्ये आहे. तर तुम्हाला जर दोन्ही करायचं असेल तर दोन्हीही करू शकता किंवा एक करायचं असेल तर एकही तुम्ही करू शकता. तर आता बघा, असं नाही की ज्या घरी आहेत त्याच आपला क्लास करतात, नाही, अजिबात नाही. ज्या अजून मला असं फोन करतात आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्या आणि मेसेजही करतात की ताई, मॅडम, आम्ही शेतातून येऊन आम्हाला हे क्लास करायचे आहे, मी शेतातून येऊन क्लास करते, तर मी कशा प्रकारे जॉईन करू शकते तुमचा क्लास. आणि काही ताई जॉबला असतात तर त्याही सांगतात की ताई आम्ही जॉबला आहोत, तर आम्ही जॉब करून तुमचा क्लास कशा प्रकारे जॉईन करू शकतो. आता मी क्लासचा टायमिंग जो आहे तो 12 ते 2 ठेवला होता, आपला जो रेडी रंगोलीचा क्लास आहे त्याचा. परंतु बऱ्याच आपल्या मैत्रिणी आहेत तर त्यांना जॉब करून आपला 1 ते 2चा क्लास अटेंड करता येत नव्हता आणि ज्या शेतात काम करणाऱ्या आपल्या मैत्रिणी आहेत तर त्यांनाही तो क्लास करणं म्हणजे त्यावेळेला घरी राहणं आणि क्लास अटेंड करणं हे सोपं जात नव्हतं, ते अवघड होत होतं. त्यामुळे आपण आपल्या ज्या व्हॉट्सअप आहे याच्यावरती लिंक पाठवणं सुरू केली आणि लिंक स्वरूपात तुम्हाला मी क्लास देत आहे. तर अजूनही तुम्ही जर कुठे जॉब करत असाल, काही कारणास्तव तुम्हाला 12 ते 2चा टायमिंग जमत नसेल तर तुम्ही मला तसं सांगू शकता, म्हणजे मी तुम्हाला दिवसभर जी लिंक आहे ती दिवसभरासाठी देते. आता लिंक स्वरूपात मी हे क्लास तयार करून ठेवलेले आहे. तुम्ही जर मला तसं सांगितलं तर मी लिंक तुम्हाला देऊन टाकते. तशी तर ती कायमस्वरूपीच तुमच्याकडे असणार आहे, परंतु काही कारणास्तव जर आपल्या चॅनलला काही प्रॉब्लेम आलाच तर ते डिलीट होऊ शकतं. ठीक आहे, तर अशा वेळी आता इतके दिवस तर लागणार नाही, कारण सगळ्यांचे क्लास झालेले असतील तोपर्यंत. ठीक आहे, तर आपल्या लिंक ज्या आहे त्या रेकॉर्डिंग स्वरूपात आहे, तुम्ही केव्हाही त्या जॉईन करू शकता. जेव्हा मी लिंक पाठवेल त्यानंतर तुम्ही कितीही वेळा तो क्लास करू शकता, कितीही वेळ तो व्हिडिओ बघू शकता. हा फक्त तो यूट्यूबवर तुम्हाला कुठेच दिसणार नाही. जेव्हा मी लिंक तुम्हाला पाठवेल तेव्हाच तो व्हिडिओ जो क्लास आहे तो तुम्हाला दिसणार आहे. असं यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती जाऊनही तुम्ही बघितलं तरी तुम्हाला तो व्हिडिओ कुठेच दिसणार नाही. बऱ्याच आपल्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्या म्हणजे सुरुवातीला जेव्हा क्लास सुरुवात करतात तेव्हा सांगतात, मॅडम हा तर यूट्यूबचा व्हिडिओ आहे. परंतु तसं नाही, आपला जो व्हिडिओ आहे तो यूट्यूबचा जरी असला तरी तो कुणालाच दिसणार नाही, कारण तो पब्लिश नाही आहे, तो प्रायव्हेट आहे. प्रायव्हेट म्हणजे बघा, मी ज्यांना तो व्हिडिओ पाठवेल त्यांनाच तो व्हिडिओ दिसेल, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आहे. अशा पद्धतीचे मी व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे. तर तुम्हालाही क्लास करायचे असतील तर तुम्ही मला नक्की सांगू शकता आणि क्लास जॉईन करू शकता. तर बघा, बोलता बोलता आपलं कमळही तयार झालेलं आहे आणि बघू शकता किती सुंदर कमळ दिसते. कुठे लाईट कलर आहे, कुठे डार्क कलर आहे आणि अतिशय उठून दिसते. आणि सगळा कमळ जो आहे ना तो मी 9 नंबरच्याच ब्रशनी बनवलेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय. आता याला आपल्याला वर्क करायचं आहे, तर वर्क पण आपण बघणार आहोत, पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत, कारण आता हे ओलं आहे आणि याच्यावरती जर आपण वर्क करायला घेतलं तर हे जे पेंटिंग आहे हे आपलं खराब होईल. त्यामुळे आपण वर्क पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत मी दुसरा कमळ करून घेते, कारण दुसरा कमळही आपल्याला जर या रिंगला लावायचं ठरलं तरीसुद्धा हे सुकून द्यावं लागेल. ठीक आहे, तर सुकण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 तरी मिनटं लागतील आणि 10-15 मिनटं आता मी हा व्हिडिओ जो बनवते तर हा रात्रीचा बनवते.
कारण दिवसभरामध्ये आपल्या खूप साऱ्या ऑर्डर वगैरे असतात, त्यामुळे वेळ मिळत नाही आहे. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ जो आहे हा रात्रीचा बनवते आहे आणि त्याच्यामुळे रात्री तर एवढा वेळ तरी जागं राहू शकत नाही. हा व्हिडिओच कारण म्हटलं नको, आपल्या मैत्रिणी आपल्यावर इतका विश्वास ठेवून आहेत आणि अजूनही मेसेज करतात की ताई फॅब्रिक पेंटिंगचे क्लास केव्हा येतील. इतके त्यांना आपले व्हिडिओही आवडतात, जे मी शिकवते ते आवडतं. बऱ्याच आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना खूप आवडतं मी शिकवलेलं. मला व्हॉट्सअपवरतीही सांगतात, त्याचबरोबर कमेंट्स करूनही सांगतात आपल्या मैत्रिणी की मॅडम तुम्ही खूप छान शिकवता, आम्हाला लगेच समजतं तुम्ही शिकवलेलं. आणि त्याचमुळे मी जे आपले रंगोली मॅट आहे ना त्याच्यामुळे क्लास घेतलेला आहे. आपल्या बऱ्याच मैत्रिणीच्या इच्छा होत्या की मॅडम आम्हाला तुम्ही शिकवा. आणि हे जे आपले बघा आता ज्वेलरी मेकिंगचे क्लास आहे ना, तर ते सुद्धा आपल्या मैत्रिणींचीच कमेंट्स होत्या की मॅडम आम्हाला तुम्ही शिकवा, तुम्ही शिकवलेलं आम्हाला लगेच कळतं, तुम्ही ऑनलाईन घ्या किंवा ऑफलाईन घ्या, परंतु तुम्हीच तुमच्याकडनंच आम्हाला हे क्लास करायचे आहे. तर त्याच्यामुळे आपण ते देखील क्लास ठेवलेले आहेत. तर तुम्हाला जर करायचे असतील तर तुम्ही नक्की करू शकता. 1 सप्टेंबरपासून आपले ज्वेलरी मेकिंगचे क्लास चालू होणार आहे. तुम्हाला जर ज्वेलरी मेकिंगची किट हवी असेल तर ती देखील मिळेल. फक्त मला तसं सांगायचं आहे, कारण हे ज्वेलरी मेकिंगचं बघा ट्रेंड तर आहे, परंतु हे जे मटेरियल आहे हे शक्यतो मिळणं अवघड आहे जरा, कारण हे आता शहरामध्ये तर मिळेल परंतु खेडोपाडी मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर हवं असेल, आता तुम्हाला जर 1 सप्टेंबरला क्लास करायचा असेल तर तुम्हाला 8 दिवस अगोदर मला तसं सांगायचं आहे. तुम्हाला जर मटेरियल नसेल तर म्हणजे 8 दिवसा अगोदरच आपली क्लासची तयारी सुरुवात होते. आता मटेरियल तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत कमीत कमी 4 ते 5 दिवसाचा टायमिंग जातो, ठीक आहे. आणि 1 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ते मटेरियल भेटलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर तुम्हाला जर मटेरियल हवं असेल तर लवकरात लवकर तुम्ही मला मेसेज करायचा आहे. आणि मटेरियलसाठी हा फी घेणार आहे मी. जेव्हा तुम्हाला जर क्लास करायचा आहे, क्लास कन्फर्म करायचा आहे तर आणि तुमचं जर क्लास कन्फर्म करायचा असेल तर तुम्हाला हा फी पे करायची आहे. आणि हा फी पे केल्यानंतर तुम्हाला मी मटेरियलची किट पाठवणार आणि आपल्या क्लासला सुरुवात होणार. तर अशा प्रकारे आपलं ॲडमिशन असणार आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि हे जे ज्वेलरी मेकिंगचं हे जे क्लास आहे तर हे झूम ॲपवरती असणार आहे. तर आता मी आत्तापर्यंत जेवढे क्लास घेतले ते सगळे आपले व्हॉट्सअपवरतीच लिंक पाठवून मी घेतलेले आहेत, असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. आणि हा क्लास आता झूम ॲपवरती का, तर बघा आता झूम ॲपवरती घेण्याचं कारण हाच आहे की हे जे ज्वेलरीचं काम आहे हे मला असं व्हिडिओ बनवून मी तुम्हाला टाकू शकते, परंतु सगळ्यांनाच ते कळेल असं नाही. त्याच्यामुळे तुम्ही झूम ॲपवरती मला फेस टू फेस विचारू शकता, तिथल्या तिथेच विचारू शकता, मी तुम्हाला तिथल्या तिथेच सांगू शकते.
हे कारण आहे आपलं झूम ॲपवरती क्लास घेण्याचं. तर तुम्हाला जर करायचे असतील तर तुम्ही नक्की करू शकता आपले क्लास. अजून काही जर तुम्हाला माहिती हवी असेल तर वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करून मला सांगायचं आहे की म्हणजे विचारायचं आहे तुम्हाला कुठला प्रश्न पडलेला आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो आहे, तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. आता फर्स्ट बॅच तरी आपण 1 सप्टेंबरला घेणार आहोत. आता इथे बघा, आता झूम ॲप असल्यामुळे काय आहे ना, आपल्या ज्या सीट आहे त्या लिमिटेड आहे, कारण झूम ॲपवरती आपण जास्त सीट घेऊ शकत नाही. आता व्हॉट्सअपवरती जेव्हा लिंक पाठवायचे तेव्हा मी 50, 100 कितीतरी म्हणजे त्या स्टुडंटला लिमिट नव्हती, ठीक आहे, तिथे मी भरपूर सारे स्टुडंट घेऊ शकत होते, परंतु झूम ॲपवरती तसं नाही आहे. तर मी तरी जास्त घेणार नाही आहे, मी एक फक्त 10 स्टुडंटचीच लिमिट ठेवलेली आहे, ते पण खूप होतात, कारण तेवढं आपल्याला समोरच्याला शिकवायला, आता ऑनलाईन शिकवणं जड जातं, आपण ऑफलाईनमध्ये शिकवू शकतो, 10 काय आपण 20 स्टुडंटला सांगू शकतो एका वेळी, परंतु ऑनलाईनमध्ये तसं नाही आहे. ऑनलाईनमध्ये तुम्हालाही समजायला हवं, जसं मी फी घेतली तसं माझं कर्तव्य आहे की मी तुम्हाला ते समजून सांगावं, ठीक आहे. तर ते मला एक एक गोष्ट तुम्हाला समजून सांगायची असते, त्याच्यामुळे इथे लिमिटेड सीट आहे. तुम्हाला जर क्लास करायचा असेल तर लवकरात लवकर आपापली सीट तुम्ही बुक करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हालाही हे क्लास करता येतील. तर बोलता बोलता आपला जो कमळ आहे तो छान फिनिशिंगसोबत तयार झालेला आहे आणि कलरही खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला लगेच कळत असेल किती सुंदर आपला कमळ दिसत आहे. बघा इतका सुंदर दिसतोय कमळ, उठून दिसतोय एकदम. बघा आता आपल्याला याला फक्त काय करायचंय, कट्स पाईप लावून घ्यायचे आहे. तर ते कशा प्रकारे लावायचे ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे, तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला हे कमळ कशा प्रकारे बनवले, पुढची प्रोसेस कशी झाली हे तुमच्या लक्षात येईल, ठीक आहे. तर मी तुम्हाला जसं की सांगितलं, आज आपण इथे व्हाईट कलर कशासाठी वापरला, लाईट कलर केव्हा वापरायचा, व्हाईट कलर केव्हा वापरायचा, आणि आता जेव्हा इथे हा डार्क कलरचा कपडा आहे त्याच्यामुळे आपल्या इथे लाईट कलरचं जे फूल आहे हे खूप उठून दिसतंय. जेव्हा आपला लाईट कलरचा कपडा, आता तुमचा जर लाईट कलरचा ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही थोडंसं डार्क कलरचं इथे फूल बनवायचं आहे, म्हणजे तो छान दिसेल, त्याच्यावरती उठून दिसेल. आता मी इथे जर हा कपडा पण डार्क आणि फूल पण डार्क केलं असतं तर ते एवढं छान वाटलं नसतं, असं उठून दिसलं नसतं, त्याच्यामुळे मी इथे लाईट कलर घेतला आहे. आता लाईट कलरमध्ये आपण येलो कलरचं कमळ बनवू शकतो, पिंक कलरचं तर मी बनवलेलंच आहे, त्याचबरोबर ब्लू कलरचं बनवू शकतो. खूप सारे आपले जेवढे कलर आहेत तेवढ्या कलरचं आपण हे कमळ बनवू शकतो, कारण कमळ आहे काही ते वेगळं नाही, म्हणजे छान दिसतं. कुठलाही कलर आपला आपण जर त्याचं कॉम्बिनेशन व्यवस्थित केलं तर ते छानच दिसतं, ठीक आहे. तर चला मग आता आपण भेटूयात पुढच्या आपल्या असेच एका छानशा क्लाससोबत. तोपर्यंत धन्यवाद.